नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, शासनाच्या माध्यमातून आता PM किसान योजनेचे पैसे असो किंवा दुष्काळीचे पैसे असो, तसेच शासनाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या सर्व मदती ह्या आधार लिंक खात्यात म्हणजेच DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येत आहेत. तर मित्रांनो, याच अनुषंगाने दुष्काळाचे पैसे तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पैसे हे शेतकऱ्यांना आधार लिंक खात्यात देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून गेल्या वर्षी एक GR काढण्यात आला आणि त्या GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तर त्याचे पैसे त्यांना आधार लिंक खात्यात येण्यासाठी KYC करणे बंधनकारक करण्यात आलं होतं. तर मित्रांनो, दुष्काळीच्या याद्या प्रसिद्ध झाल्या, काही ठिकाणी KYC झाल्यात, काही ठिकाणी KYC pending आहेत आणि KYC केलेल्या शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला आहे की पहिलं जसं दुष्काळीची यादी आली की लगेच पैसे खात्यामध्ये जमा होत होते, परंतु मित्रांनो आता KYC करून देखील काही शेतकऱ्यांचे 10-10 दिवस झालेले आहेत, 15 दिवस झालेले आहेत, कोणाचे 20 दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पेमेंट पडलेलं नाही. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना संभ्रम निर्माण झालेला आहे की आमचं खातं तर बरोबर आहे ना, आमची KYC तर बरोबर झाली ना, आणि असे बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारले जात होते. त्याच अनुषंगाने मित्रांनो, आपल्या माध्यमातून आपण एक मॅसेज शेतकऱ्यांना देऊ इच्छितो. तसेच मित्रांनो, तुम्ही जर KYC केली असेल तर तुम्हाला पेमेंट मिळालं नसेल किंवा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले किंवा नाही झाले, तुमची KYC झाली किंवा नाही झाली, तर तुमचं संपूर्ण स्टेटस पाहण्यासाठी शासनाच्या माध्यमातून एक वेबसाईट आणण्यात आलेली आहे आणि त्या वेबसाईटची लिंक मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचा विशिष्ट क्रमांक टाकून त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची माहिती चेक करू शकता. त्यामध्ये मित्रांनो, तुमचे जर KYCचं पेमेंट झालेलं असेल तर पेमेंट सक्सेस दाखवेल, पेमेंट जर झालेलं नसेल, काही तुमच्या बँक खात्याला जर आधार लिंक नसेल तर पेमेंट फेल झालेलं असेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी आपण शेतकऱ्यांना नवनवीन माहिती देत असतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.